पांढरा मंदार. पांढरा मंदार ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. रुई आणि मंदार असे दोन प्रकार आहेत. अर्क या वर्गात आढळतात. एक झुडूप जांभळट फुलाचे शाखायुक्त पसरट असते, ते रुई या नावाने ओळखतात. पांढऱ्या फुलांचा प्रकार उंच वाढतो, त्यास मंदार म्हणतात. त्याच्या मुळात गणपतीचा निवास असतो असे समजतात. झाड वाढत असताना खोडामध्ये गणपतीचा आकार दिसू लागतो. त्याची मंदार गणेश नावाने पूजा उपासना केली जाते. शनिप्रधान मकर राशींच्या श्रवण नक्षत्रासाठी रुई आराध्य वृक्ष सांगितला आहे. रुईची फुले आणि पाने मंदिरामध्ये पूजेसाठी वापरली जातात. औषधी उद्देशाने वापरले जाणारे भाग म्हणजे पाने, फुले, वाळलेली मुळे आणि मुळांची साल. या वनस्पतीच्या लेटेक्समध्ये खूप जास्त औषधी मूल्ये आहेत. उच्च रक्तदाब, बुरशीनाशक आणि वेदनाशामक क्रिया आहेत. पांढरा मंदार ही एक दुर्लभ अशी वनस्पती आहे. ही पांढऱ्या रंगाची असल्यामुळे हिला श्वेतमंदार किंवा श्वेतार्क असे नाव पडले. ह्या वनस्पतीची मुळी जमिनीपासून उपटून काढून धुवून पुसून स्वच्छ करावी. लाल रंगाचे नवीन कापड पाटावर अंथरून त्यावर ठेवावी आणि गणपती पूजनासारखेच फूल, शेंदूर, लाल चंदन, धूपदीप, अक्षताने पूजा करावी. ही मुळी गणेशाच्या आकृतीसारखी असल्याने हिला श्वेतार्क गणपती असे नाव आहे. गणपती मंत्र ओम गण गणपतये नमहा या मंत्राचा रोज 108 वेळा जप करावा. यामुळे साधकावर देवी लक्ष्मीची सदैव कृपा राहील. विघ्नांचे शमन होऊन सौभाग्यवृद्धी होईल.